नमस्कार.
नमस्कार नमस्कार. मी मंगेश चव्हाण, माझं गाव किरोली. तर सोमनाथ भाऊंच्यासाठी बोलायचं म्हटलं तर भरपूर कमी आहे, पण सोमनाथ भाऊंनी गोरगरिबांना, परत आपल्या दवाखान्याला, परत तुमच्या लहान मुलांना, आपल्या विद्यार्थ्यांना साडेचारशे ते पाचशे दत्तक घेतलेत. साडेचारशे ते पाचशे मुलांना दत्तक घेतलंय विद्यार्थ्यांना. तर भाऊंनी भरपूर म्हणजे लहान लहानपणापासून भाऊंना मी ओळखतोय. या आई आहेत, आईंनी पहिल्यापासून भाऊंच्या वरती चांगले संस्कार केलेत. त्यांनी भाऊंनी भाऊ आईंनी भाऊंच्यासाठी भरपूर प्रयत्न केलेत. मी अण्णा त्यांना बोलायचो तर त्यांनी कसं कसं काय काय केलंय ते आईला आणि अण्णांना माहिती आहे. त्यामुळे अण्णांची आणि आईची जशी म्हणजे त्यांची त्यांचा हात डोक्यावरती आहे, त्याच्यामुळे भाऊ कुठे कमी पडत नाहीत. आणि म्हणजे ते छोट्याशा कुटुंबातून एवढं मोठं साम्राज्य निर्माण करायचं एवढं सोपं नाही, तरी पण त्या भाऊंनी एवढा मोठा पाऊल घेतलाय, त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीमागं आहेच आणि आम्ही शंभर टक्के त्यांना निवडून द्यायचं काम करणार तर आहे.
भाऊ सोमनाथ भाऊ आम्ही अगदी लहानपणाचे मित्र आहेत. भाऊंनी त्यांच्या मित्रासनी किंवा कार्यकर्त्यासनी आजपर्यंत कोणालाही अंतर दिलेलं नाही. अगदी आम्ही एका ताटात जेवलेलो आहे. आज मला गर्व आहे की माझा भाऊ, आम्ही त्यांना म्हणजे आम्ही उमेदवार कधीच मानला नाही, आमचा भाऊच आहे. ज्यावेळी मला कळलं की भाऊ उमेदवारी अर्ज भरतात तेव्हा मी नाटकांमधनं पळत आलो, कारण माझी एक ओढ आहे. त्यांनी आम्हाला कधी आजपर्यंत कधी अंतर दिलं नाही. आजपर्यंत त्यांचा इतिहास आहे की जेवढी मुलं आहेत ना त्यांनी अगदी काळजातनं जपलीत.
परिसरात काय काय विकास काम केले त्यांनी?
आमच्या नागठाणमध्ये नागठाणमध्ये तर म्हणजे सगळे मित्र परिवार जोडलेले आहेत. भरपूर लोकांनी आर्थिक मदत, गरजवंतासनी, ज्या मुलांनी बाबा आमच्या भागात बरगावमध्ये एक अनाथ आश्रम आहे, तिथे त्यांची एक एक दीड महिन्याला भेट असतेच. परिसरात कालगावमध्ये आता त्यांचं गावाला विहीर खांदून दिलेली आहे, मंदिर पण बांधलेलं आहे त्यांनी. भरपूर काय कामं त्यांनी केलेली आहेत आणि त्यांच्या खूप इच्छा आहेत. अगदी मी त्यांना अगदी खूप जवळ अनुभवली. पहिल्यापासून त्यांची इच्छा होती की काहीतरी करायचे आणि आज ते त्या मार्गावर चाललेत, म्हणून आमचा त्यांना पूर्ण शंभर टक्के सपोर्ट आहे. अगदी आमच्या भागाचा सुद्धा शंभर टक्के शंभर टक्के सपोर्ट आहे. जेवढं वातावरण मी बघतोय आज माझ्या भागातलं, त्यांची भावांच्याबद्दल म्हणजे आतुरतेनं अगदी मनापासून काम करण्याची त्यांना द्यायची काय ते, कारण भाऊंनी आजपर्यंत खूप काय लोकांनी दिलेलं आहे आणि देत राहणार ते पुढे पण. असे मी मी तर जनतेतनं बघतोय की चाललंय ते चांगलंच चाललेलं आहे आणि ते पुढे पण हेच करणार आहेत की आपल्या मित्रासनी, आपल्या कार्यकर्त्यासनी त्यांच्यासाठी ते तत्पर आणि कधीही निम्म्या उभे आहेत.
खूप चांगले प्रेमळ स्वभावाचे आहेत. एवढंच बोलतो.
नमस्कार.
नमस्ते.
अं, आज सामाजिक कार्यकर्ते आणि विधानसभेचे राष्ट्रीय स अं, राष्ट्रीय अं, रासपचे अं, अधिकृत उमेदवार सो सोमनाथ चव्हाण साहेब यांच्याविषयी अं, यांनी केलेल्या कार्याची माहिती सांगा.
अ, आपण पाहतोय की दोनशे एकोणसाठ उत्तर कराड विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय सोमनाथ भाऊ चव्हाण हे या ठिकाणी अरे, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रणांगणात उतरलेले आहेत. त्यांचं कार्य जर आपण पाहिलं तर त्यांचं कार्य या मतदारसंघामध्ये खूप मोठं काम आहे. सोमनाथ भाऊंचं सोमनाथ भाऊंचं युवकांच्या मध्ये काम आहे. सोमनाथ भाऊंनी कुठलीही आर्थिक रसद पाठीमागं नसताना, कुठलीही कारखानदारी मागं नसताना एक सर्वसामान्य शेतकऱ्यामध्ये कुटुंबामध्ये जन्म घेऊन सोमनाथ भाऊंनी या भागातले साडेचारशे विद्यार्थी शिक्षणासाठी दत्तक घेतलेले आहेत आई प्रतिष्ठानच्या माध्यमातून. म्हणजे एक सामाजिक जाण असणारा, सर्वसामान्य तळागाळातील प्रश्नांची जाण असणारा असा हा नेता किंवा एक सर्वसामान्यांशी नाळ जोडली गेलेला हा एक नेता म्हणून आज आपण सोमनाथ भाऊंना राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी दिलेली आहे. गेले दहा पंधरा दिवस झाला आम्ही भाऊंच्या माध्यमातून या भागामध्ये फिरत असताना आम्हाला हे पाहायला मिळालं की रात्रीच्या दहा अकरा वाजता जरी आम्हाला गावभेट दौऱ्यानिमित्त उशीर झाला त्या गावाला जायला तरी दोनशे अडीचशे युवक सोमनाथ भाऊंचं स्वागत करण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित असतात. त्याबरोबर तळागाळातील गावगाड्यातील व्यक्ती असतील, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती असतील, सर्वांचा जिव्हाळा सोमनाथ भाऊंशी जोडला गेलेला आहे. आणि सोमनाथ भाऊंच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर ते लोकनियुक्त बिनविरोध कालगावचे सरपंच आहेत. ज्या गावाची लोकसंख्या साडेतीन हजाराच्या आसपास आहे त्या गावचे बिनविरोध लोकनियुक्त सरपंच आहेत. आणि या राज्यामध्ये असं प्रथम उदाहरण आपल्याला पाहायला मिळेल की स्वतःच्या जमिनीमध्ये गावाला पाणी देण्यासाठी विहीर पाडून दिलेली आहे. आणि सोमनाथ भाऊंचं काम एका विशिष्ट असं मर्यादित नाही. सोमनाथ भाऊंना मानणारा वर्ग पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आणि सोमनाथ भाऊंची ही उत्तर कराडमधली ही युवकांची ताकद आणि जनसामान्यांचा पाठिंबा बघून खऱ्या अर्थाने या प्रस्थापितांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि म्हणून एक गोरगरिबांचा, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, सर्व दीनदुबळ्यांचा आवाज म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये सोमनाथ भाऊ निश्चितपणे आपणाला त्यांचं जे शिट्टीचं चिन्ह आहे त्या शिट्टीच्या चिन्हासमोरील वीस तारखेला बहुसंख्य लोक बटन दाबून एक नंबरनं राष्ट्रीय समाज पक्षाचा उमेदवार सोमनाथ भाऊंना विधिमंडळात जनसामान्याचा आवाज म्हणून पाठवतील.
शिवभक्त संघटनेचे सर्वेसर्वा अरुण कडू यांच्या संग आपण अ, कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या पार्श्वभूमीवर अ, मुलाखत घेत आहोत.
जय शिवराय, जय हिंद राष्ट्र.
जय शिवराय.
कराड उत्तरचे अधिकृत उमेदवार रासपाचे सोमनाथ भाऊ चव्हाण यांना कराड उत्तरकून विधानसभेला लढवण्याचा एक मोठी संधी भेटली. काही दिवसापूर्वी ते कालगावचे बिनविरोध सरपंच म्हणून निवड झाले. त्यांचे बरेचसे गावामध्ये भरपूर काही असे भरपूर कामं केले आणि आत्ता त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त वाढदिवसानिमित्त आजचा एवढा मोठा कार्यक्रम घेतला की आमदार खासदार जे काम जे काम त्यांनी केलं नाही ते सोमनाथ भाऊंनी केलं. चौदाशे बाटल्या रक्तदान करणं हे महाराष्ट्राचं रेकॉर्ड आहे. त्या चौदाशे कार्यकर्त्यांना एवढं सांगण्याचं हे करतो मी की प्रत्येक कार्यकर्त्यांनी जर पन्नास मतदान केलं तर सोमनाथ भाऊ एक नंबरने ह्या कराड उत्तरमधनं आमदार म्हणून निवडून येते.
नमस्कार.
नमस्ते, जय शिवराय. मी शिवभक्त अनिकेत जावळकर. आमचा आत्ताच आठ महिन्यापूर्वी प्रदर्शित झालेला सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या जीवनावर आधारित असलेला पिक्चर सुभेदार हा आम्ही निर्मात निर्मात केला आहे. आम्ही दोघं भावांनी प्रोड्यूस केला आहे. या पिक्चरला सर्वांनी, सर्व कराडवासियांनी, महाराष्ट्राने भरभरून प्रेम दिला आहे. त्याच निमित्त आमचे बंधू कालगावचे सरपंच सोमनाथ भाऊ चव्हाण हे कराड पश्चिम, कराड उत्तर, कराड उत्तरमधील रासपा पक्षाचे, राष्ट्रीय समाज पक्ष येथील उमेदवार आहेत, अधिकृत उमेदवार आहेत. त्यांनाही भरभरून मतदान तुम्ही करा, त्यांना भरघोस मतांनी तुम्ही निवडून आणा. त्यांचं खूप मोठं कार्य आहे. आम्ही आत्ता दोन दिवस या भागात, या प्रभागात आम्ही फिरतोय, तर तिथं प्रत्येक जनता, माईबाप सगळे त्यांना भरभरून आशीर्वाद देतात, त्यांना खूप साथ देतात. ते त्यांचं आईसाहेब प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांचं भरपूर सामाजिक कार्य ह्या आधी खूप झालेलं आहे. अनाथ मुलांना त्यांचा स- सांभाळणे असेल, परत गावासाठी स्वतः स्वखर्चाने विहीर खणली असेल, असे भरपूर त्यांचे मोठे कार्य आहेत. जेवढं बोलल तेवढं कमीच आहे सोमनाथ भाऊविषयी. त्यांच्यासाठी तुम्ही सर्वांनी सर्वांनी सोबत राहून त्यांना खूप खूप सहकार्य करा, त्यांना भरघोस मतांनी निवडून आणा, हेच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
नमस्कार.
मी जयश्री चव्हाण बोलते.
हं.
माझा मुलगा सोमनाथ रमेश चव्हाण ह्याला बऱ्याच दिवसापासून, म्हणजे वयाच्या अठराव्या वर्षापासून गावचा विकास करण्याची एक आदत आहे.
हं.
आणि एक एक वेळेला आम्ही इतकी गरिबी दिवस काढले ती की माझी पोर मस्त शाळेत हुशार होती, पण दहावी पास झाल्यावर अकरावी जायला सुद्धा पैसे नव्हतं पासाला. त्या अभावी शाळा त्यांनी सोडली. कोणाची धुणं भांडी मी करून घरं सारवून पोरांना मोठं केलं, संस्कार चांगलं दिलं. माझ्या वडिलांची आई मला म्हणायची, अगं यशवंतराव चव्हाणांनी शाळा शिकली त्यावेळेला त्यांच्या आईचाच पाठिंबा होता. त्यांनी शिणी थापून इकून असं यशवंतराव चव्हाणांना वकील केलं. तसं तू कालगावात आजोळात नांदत आहेस. आईचं नवरा कितीही त्रास झाला तरी पोरांना चांगलं वळण लाव, चांगले संस्कार दे, गेलेलं सगळं माघार येईल.
मी पोरासनी वळण लावण्यात कशातच कमी पडली नाही आणि माझ्या मुलांनी माझी माझ्या मालकांची किंमत राखली, ह्यातच मी भरून पावली.
आज तुमच्या मुलाला गावा गावासह परिसरानं आज डोक्यावर घेतलंय. आज त्यांनी केलेलं कार्य बघून तुम्हाला कसं वाटतंय?
बरोबर चांगलं वाटतंय, कारण पोरं माझी अशी आहे ती की आईला आई, बहिणीला बहीण, शिवाजी महाराजासारखी गावासाठी मागं पळत असते ती. कितीही रात्रीचा कोणाचा फोन येऊ द्या, पोरं उभी असते ती. कोणावर बी प्रसंग येऊ द्या, कोणी दवाखान्यात असो, कोणाचं लग्न असो, कोणाची परिस्थिती गरीब असो, असं म्हणजे टोल नाक्यावर जावा, हॉटेलात जावा, कुठे पण गेलं नुसतं सोमाचं नाव सांगितलं तरी अख्ख्या भारतात त्याच्या नावाला भरपूर इज्जत आहे आणि त्या इज्जतीचा तो गैरफायदा कधीच करणार नाही. ही जनतेनं पण लक्षात ठेवून त्याला पुढे जाण्याची संधी द्यावी. त्याच्या पाठीवर हात टाकला तर अजून ते भरपूर पुढे जाईल याची मला खात्री आहे.
सर्वसामान्यांसाठी स्वतःच्या शेतात विहीर मारून गावाला जे पाणी दिलं त्याबद्दल तुम्हाला काय वा- म्हणजे तुमचं तुम्हाला हे प्रेरणा कोण दिली?
गावाला पाणी दिलं.
तुम्ही तुमच्यापासून दिली.
अहो मीच की प्रेरणा, मीच दिली प्रेरणा.
हा.
कारण आमच्या मालकाने राजकारणासाठी नऊ एकर जमीन विकली. आम्हाला शेतात उभं राहायला सुद्धा जागा नव्हता. मी मालकासनी म्हणायचे, अहो जमीन विकू नका. मालक म्हणायचं माझ्या बापाच्या मी विकीन. पण पोराने जेवढं गेलं तेवढं ऐश्वर्य माघारी आणलं. पोरं म्हणले असू दे, अण्णांनी इतकं इकलं त्याला आपण काय केलं. मग आता हाय त्यात आपण गावाला विहीर काढून देऊया. अण्णांचं पुण्य आपल्याला लागेल, गावाचं पुण्य आपल्याला लागेल, आम्हाला काय कमी येणार नाही. त्याच्यानंतर आता सोमनाथ चव्हाण
हम्म.
बिनविरोध सरपंच आहे कालगावचा.
लोकनियुक्त.
हा लोकनियुक्त काय म्हणते ते मला नाही एवढं ती.
हम्म. हा.
ते सरपंच आहे आणि तीन नंबरचा पोरगा राजेंद्र चव्हाण ग्रामपंचायत सदस्य आहे. म्हणजे आमच्या घरात बहुतेक गावाने आम्हाला भरपूर सहकार्य केले, कारण गावाची कामं पण माझी पोरं चांगल्या प्रकारे करत राहते. गावाला लाईट, रस्तं, अशी म्हणजे पाण्याचा कालवा, विहीर काढून दिली, रस्तं झालं, लाईटा, पोल, मशानभूमी, मराठी शाळेत ते काय म्हणते ते लॉक टाकले असं, परत शालेय वस्तू वाटप, भरपूर पोरं चांगली कामं करते ते.
हम्म.
म्हणून गावाला पण असं वाटतं की आपला सोमादादाच का आमदार होऊ नये म्हणून सगळ्यांनी निर्णय घेतला. कराड विधानसभा मतदारसंघात सोमनाथ चव्हाणला कालगाव खेडेगाव असून सुद्धा अशी म्हणजे ह्या पदाची आम्ही कधीच आशा केली नव्हती, ती पद आम्हाला भेटलं.
मतदारसंघ.
सरपंच झाल्यापासून त्यानं कालगावचं सगळी कालाबदल केलेली आहे. आता सगळ्या शहरा शहरात किंवा ह्या कराड तालुक्यात तो कधीच कमी पडणार नाही, ह्याची मी तुम्हाला शपथ देऊन सांगते.
अ, आज आपण कराड उत्तर विधानसभेसाठी ओ- अधिकृत उमेदवार आहे.
हो,
या विधानसभे विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काय काय अ, मागणी करताय आपण, कुठल्या ह्याच्यावर म्हणजे विकास कामावर करताय?
सगळ्यात पहिला मुद्दा इथं रोजगाराचा खूप मोठा प्रश्न आहे.
हं.
सगळ्यात मोठा इथं कराड तालुक्यातील, कराड उत्तरमधील, कराड दक्षिणमधील, कोरेगाव तालुक्यातील, सातारा तालुक्यातील बरेच तरुण मुंबई, पुणे, सातारा सोडून म्हणजे मुंबई, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी या जिल्ह्यात जातात. काही महाराष्ट्राच्या बाहेर जातात, काही देशाच्या बाहेर जातात. मला त्यासाठी सगळ्यात मोठा प्रयत्न करायचा युवकांसाठी रोजगार, बहिणींसाठी, तरुणींसाठी रोजगार. तसेच कराड उत्तरला, कराड इकडं सातारा सोडलं आणि इकडं कराड सोडून मध्ये कमीत कमी साधारणतः साठ ते सत्तर किलोमीटरचा अंतर आहे.
हं.
तर मध्ये कुठेच असं कॉलेज नाही की तिथं मोठं शिक्षणाची सोय नाही. तिथं फक्त बारावीपर्यंतच कॉलेजेस आहेत. तर एखादं कॉलेज तिथं झालं पाहिजे, मुला मुलींचा शिक्षणाच्या अडचणी दूर होतील. वृद्धाश्रम, अनाथाश्रम जे शासकीय मान्यतेचे इकडे एखादं दुसरंच आहे, त्यामध्ये व्यवस्थित यंत्रणा लागत नाही. त्यासाठी शासकीय मान्यतेचे वृद्धाश्रम, अनाथाश्रम चालू केले पाहिजेत. जी लोकं अनाथ आहेत त्या लोकांसाठी शाळा उघडल्या पाहिजेत. ज्या लोकांना मोबाईलमधून बाहेर पडायला वेळ नाही त्या लोकांसाठी गुरुकुलसारख्या शाळा सुरू करून त्या प्रत्येक मुलाला ती शाळेची आवड निर्माण करून दिली पाहिजे. तसेच इथं आमच्या इथं एम I D C आहेत, पण एम I D सीमध्ये परमनंट असा विषय नाही आहे.
भूमिपुत्रांना नाही मिळत नाही.
भूमिपुत्रांना नाही मिळत नाही. सहा महिने कामावर घेतात, सहा महिने थांबवतात, परत घरी ठेवतात. मग मुलांना पण तेवढा वेळ मिळत नाही. त्यामुळं विकासात्मक बरेच मुद्दे आहेत. आता बघू, जनता जसे साथ देईल तसा विकास होत जाईल.